रामराम शेतकरी राम मित्रांनो पाहुयात पुणे येथील आजचे म्हणजे दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव चला तर मित्रांनो जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडे ते कांदा भावाची नेमकी परिस्थिती कशी आहे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडे ते कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा तर मित्रांनो पुणे गुलटेकडे ते आज काही लॉट खाल, तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत काही लॉटला बाजारभाव निघालेले आहेत त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार दो नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले मोक्कल साईज कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत मिडियम कांदा दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला तर गोल्टा गोटे दोन हजार रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडे ते विकले आहेत तर जोडबादला एक हजार तीनशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडे ते विकलेलं आहे तर मित्रांनो कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडे ते कांद्याचे बाजारभाव आज कमी झालेले नाहीत किंवा जास्तही झालेले नाहीत बाजारभाव आज स्थिर पाण्यास मिळाले आहेत तर धरण्यात मित्रांनो आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा